डायबेटिक असोसिएशन अमरावती व डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक सोळा जुलै दोन हजार तेवीस रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय यांचे शहरी आरोग्य केंद्र चिंचफैल बेलपुरा येथे डायबेटीसचे वाढते प्रमाण व त्याचे दुष्परिणाम या संदर्भामध्ये प्रभावी जनजागृती हेतू मधुमेह मार्गदर्शन व तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर तृप्ती जवादे प्रमुख अतिथी म्हणून, माजी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम, डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय अधिष्ठाता डॉक्टर ए टी देशमुख, आहारतज्ज्ञ डॉक्टर दीपाली भैसे यांनी उपस्थितांना उपचार व मार्गदर्शन केलं. या प्रसंगी प्रथम पन्नास व्यक्तींची उपाशीपोटी रक्तशर्करा, रक्तदाब, ऑक्सिजन लेवल इत्यादी तपासणी नोंदणी शुल्क फक्त वीस रुपये घेऊन करण्यात आली. ज्या व्यक्तींना वारंवार तहान, लघवी, भूक लागणे, जखम लवकर बरी न होणे, वजन एकदम कमी होणे, हातापायाला मुंग्या येणे इत्यादी लक्षणे जाणवली होती, त्यांनी व त्यांचे नातेवाईकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी डायबेटिक असोसिएशनचे सचिव डॉक्टर मिलिंद जगताप, जनसंपर्क अधिकारी राजेश पिदडी, डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता doctor A T Deshmukh, doctor Deepali Bhaise Wagh, doctor Ujjwala Dhewale, प्राध्यापक बाळासाहेब घोंगडे, सन फार्माचे सतीश चव्हाण, शैलेश साहू, देवकृष्ण शर्मा, संदीप टाले, देवेंद्र भांडारकर इत्यादी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.